Vai, paga de ladinho.
मला मारिला ग, मला मारिला.
CapCut open करून लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा. त्यानंतर रेशोच्या ऑप्शनवर सिलेक्ट करून नाईन पॉईंट सिक्स्टीन हा रेशो घेऊन घ्यायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि फोटो असा प्रॉपरपणे झूम करून इथं सेट करून द्यायचा. त्यानंतर ओव्हरलेमध्ये यायचं आणि बीट मार्कचा व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर बीट मार्कचा व्हिडिओ अशा प्रकारे ॲड केल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आणि इथं दिसेल एक ऑप्शन एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, त्याला क्लिक करून ऑडिओमध्ये कन्वर्ट करायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि फोटोची लेंथ ही सॉन्गच्या शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि जिथं बीट दिसेल तिथं स्प्लिट मारायचं. एकदा मी स्प्लिट मारून घेतो, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू. अशा प्रकारे स्प्लिट मारल्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि हा व्हिडिओ डिलीट करून टाकायचा. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन एक पी एन जी ॲड करून घ्यायची. त्यानंतर ही पी एन जी ॲड करून घ्यायची अशी इथं अशी इथं ॲड केल्यानंतर याची लेंथ ही इथपर्यंत न्यायची. झूम करून घ्यायचं, नाईन पॉईंट नाईन पॉईंटवर आणून ठेवायची. त्यानंतर बॅक यायचं आणि तिथून पुढे एक परत पी एन जी ॲड करून घ्यायची. ही पी एन जी पण अशी इथं ॲड करून द्यायची. त्यानंतर याची लेंथ शेवटपर्यंत ओढून न्यायची. स्टार्टिंगला यायचं आणि आता इमेजला आपण ॲनिमेशन कन्वर्ट करू. पहिल्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये आल्यावर अनफोल्ड हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि कॉम्बोमध्ये आल्यावर झूम वन हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इनमध्ये आल्यावर स्नॅपशॉट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि ॲनिमेशनमध्ये आल्यावर कॉम्बोमध्ये यायचं आणि कॉम्बोमध्ये डिस्ट्रॉय लेफ्ट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि ॲनिमेशनमध्ये आल्यावर डिस्ट्रॉय राईट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि कॉम्बोमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं आणि इथं दिसेल एक ट्रिपल एच टू हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, खाली स्क्रोल करून घ्यायचं. त्यानंतर इथं दिसेल ट्रिपल एच वन हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि खाली आल्यावर वेव अँड स्लाइड हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, खाली स्क्रोल करायचं. त्यानंतर दिसेल डिस्ट्रॉय अँड स्ट्रेच हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर शेवटच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, इनमध्ये आल्यावर रेक्टँगल आउट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, खाली स्क्रोल केल्यावर हालो ब्लर हा इफेक्ट दिसेल, तो अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि बॉडी इफेक्टमध्ये यायचं. बॉडी इफेक्टमध्ये आल्यावर ग्लोविंग लाईन्समध्ये यायचं आणि इथं आल्यावर टेक्नॉलॉजी थ्री हा इफेक्ट अप्लाय करायचा. असा इथून तर इथपर्यंत असा अप्लाय करून टाकायचा आणि त्यानंतर आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्यायचा.